मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय पोस्टमार्टेम. पोस्टमार्टेम अर्थात शवविच्छेदन. हा एक तसं बघायला गेलं तर खूप गंभीर विषय. व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्याचा पोस्टमार्टेम कधी करावा लागतो आणि कधी न करता सुद्धा तो जाळला किंवा पुरला जाऊ शकतो, ह्याची माहिती आज यूट्यूबच्या व्हिडिओतनं मी देणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे जर व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीचा मृत्यू कसा झाला हे शोधण्यासाठी मृतदेहाची वैद्यकीय तपासणी म्हणजेच शवविच्छेदन, ज्याला आपण पोस्टमार्टेम म्हणतो. आता शवविच्छेदन तपासणी ही मृत्यूनंतरच्या शरीराची तपासणी असते. मेडिकल चेकअप जे असतं ते काय बाबा तू जिवंतपणी नसतं, ते मृत्यूनंतर असतं. आणि हे मृत्यूचं कारण निश्चित करण्याकरता शवविच्छेदन केलं जातं. म्हणजे पोस्टमार्टेम हे कधी केलं जातं तर मृत्यूचं कारण कळत नाही, संशयास्पद मृत्यू आहे तर त्यावेळेला निश्चितरित्या हे काय कारण आहे ह्याच्याकरता ते शवविच्छेदन केलं जातं. आता पोस्टमार्टेम हे पॅथॉलॉजिस्ट नॉर्मली जे डॉक्टर त्या रोगाचं स्वरूप किंवा कारणं शोधण्यात माहीर असतात त्यांच्याद्वारे केलं जातं. की अगदी त्याच्या काय म्हणतात त्याला रक्तपासून ते कातडींपर्यंत कुठे व्रण आहेत की नाही, आणि व्रण असले तर ते व्रण कसले असू शकतात पासून ते त्याच्या शरीराचा कलर काय झालेला आहे, कुठच्या गोष्टीमध्ये काय सापडल्यानंतर काय असू शकते, ही माहिती ज्याला असते तो नॉर्मली तो डॉक्टर, तो पोस्टमार्टमचा पॅथॉलॉजिस्ट हा याचा निष्कर्ष काढत असतो. पॅथॉलॉजिस्ट शरीराच्या बाहेरील भागाची तपासणी करतात आणि शरीर उघडले जातं आणि मग प्रमुख अवयवांची तपासणी केली जाते, खास करून हृदय असेल, लिव्हर असेल, किडनी असेल, इंटेस्टाईन असतील, या गोष्टी जिथे गरज आहे तिथे फुफ्फुस असेल, या काही गोष्टी त्या चेक केल्या जातात आणि त्यातनं त्यांना निष्कर्ष लिहायचे असतात. आता ही जी काही जे चेकिंग करतात त्याचे ते नमुने ते घेतात आणि मृत्यूचं कारण स्थापित करण्यासाठी तपशीलवार त्याची तपासणी करतात आणि त्याची नोंदणी करतात. काही वेळा असं होतं की गरज असेल तर ते अवयव काढून ते प्रिझर्व करतात, कारण का कधी कधी पुराव्या करता लागतं, काही चॅलेंज झालेलं असेल काही गोष्टीच्या असतात, मग ते बाबत ते पुरावा म्हणून ते काढून ठेवावं लागतं. बहुतेक प्रकरणांमध्ये ते अवयव परत त्या ठिकाणी ते ठेवून ते बॉडी शिवली जाते आणि चाचण्यांची अधिक आवश्यकता नसेल तर ती त्या त्याच्या नातेवाईकांच्या हवाले केली जाते. आता सर्व मृत्यूंसाठी शवविच्छेदन अनिवार्य नाही हे लोकांना म्हणजे पोस्टमार्टमची गरज सगळ्या गोष्टीला आहे का तर नाही. नैसर्गिकरित्या माणूस मृत्यू पावला असेल, त्याला डॉक्टरनी सर्टिफिकेट दिलं, एमबीबीएस डॉक्टरनी त्याला निश्चित कारण त्याचं लिहिलं की बाबा हार्ट अटॅक, हार्ट फेलनी बाबा याचा मृत्यू झालेला आहे किंवा नैसर्गिकरित्या याचा मृत्यू झालेला आहे, तर त्याला पोस्टमार्टमच्या प्रोसेसची गरज नाही. ते तिकडे थेट बीएमसी मध्ये त्या क्रिमेटरीमध्ये जाऊ शकतात, ते डॉक्टरचा अहवाल देऊ शकतात आणि मग त्याची एक रितसर पावती घेऊन ते ते जे शव असेल ते त्याच्या धर्माप्रमाणे ते जाळलं किंवा पुरलं जाऊ शकतं. पण ज्या वेळेला चाळीसच्या खालचा व्यक्ती आहे तो चाळीसचा खालचा व्यक्ती हा नैसर्गिकरित्या मृत पावणे अव शंकास्पद येतं किंवा अनैसर्गिकरित्या मेलाय किंवा संशयास्पदरित्या त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, अचानक किंवा अस्पष्ट अशा कारण दिसत असेल मृत्यूला तरी ते संशयास्पद असतं. अपघात असेल किंवा हत्या असेल किंवा आत्महत्या असेल किंवा कोठडीतला मृत्यू असेल, या अशा सगळ्या प्रकरणात कंपल्सरी शवविच्छेदन केलंच जातं. हे डोक्यात राहतं. म्हणजे भारतातील शवविच्छेदन शक्यतो जे केलं जातं ते ह्या सगळ्या कारणानिमित्त केलं जातं. शवविच्छेदन शक्यतो दिवसा उजेडात केलं जातं. आपल्याकडे ती प्रथा आहे की अंधारा सहा नंतर शवविच्छेदन केलं जात नाही. असं म्हटलं जातं की अपुरा कृत्रिम प्रकाश असल्या कारणाने दुखापतीचा रंग बदल असेल किंवा इतर काही गोष्टी त्या समस्या ओळखण्याकरता ती क्षमतावरती आघात होऊ शकतो, त्यामुळे ते टाळलं जातं. पण फॉरेन्सिक औषधाच्या क्षेत्रात विशेष आणि प्रशिक्षित डॉक्टरांद्वारेच पोस्टमार्टम सहसा केलं जातं. आणि मला असं वाटतं की पोस्टमार्टम खास करून ज्या वेळेला महत्वाचा भाग येतो की डॉक्टरचं सर्टिफिकेटच मिळत नाही, शनिवारच्या वारी व्यक्ती मृत पावला आणि रविवारी डॉक्टरच उपलब्ध नाही, आणि तुम्ही जर जनरल हॉस्पिटलमध्ये गेलात, मेलेला व्यक्ती असेल तर कुठचे हॉस्पिटल नॉर्मल हॉस्पिटल घेत नाही, तो तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटल मिळायला लागतं आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलला तुम्ही मृत शरीर नेलं तर ते कारण शोधण्याकरता त्याचं शवविच्छेदन केलं जातं. एवढं डोक्यात राहू द्या. मला असं वाटतं की कमी शब्दामध्ये आज गंभीर विषयावरती मी तुम्हाला माहिती दिली. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.